एमआयडीसी हायकल लिमिटेड या कंपनीच्या व्यवस्थापनाच्या मनमानी विरोधात आपल्या न्याय हक्कासाठी भूमिपुत्र आमरण उपोषणाला बसले माजी आमदार शेतकरी कामगार पक्षाचे बाळाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व भूमिपुत्र आमरण उपोषणासाठी तळोजा एमआयडीसी मधील हायकल लिमिटेड या कंपनीच्या गेटच्या बाहेर बसलेले आहेत उपोषणकर्त्यांमध्ये विनायक दामोदर पाटील अजय पदमात्रे अशोक चंदर पाटील बाळाराम मंगळा पाटील सूरज वासुदेव पाटील महेश शाहू पावशे आधी शेतकरी आपल्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला काम दिल्यामुळे सदर भूमिपुत्र आमरण उपोषणाला बसलेले आहेत यावेळी प्रकल्पग्रस्तांचा परिवार व महिलांनी देखील आंदोलनासाठी गर्दी केलेली दिसली ब्युरो रिपोर्ट आजची उद्योग नगरी न्यूज साय मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची कंपनी व्यवस्थापनाबरोबर कोठणी चालू कंपनी व्यवस्थापनाबरोबर मीही स्वतः संपर्क साधण्याचा प्रयत्न केला विशाल पाटील असतील देकर असतील त्यांच्याशीही संपर्क केल्यानंतर त्यांचं म्हणणं होतं की आम्ही हा विषय समन्वयानं सोडवू पण दोन अडीच महिने झाल्यानंतरही सकारात्मक प्रतिसाद फारसा दिसत नाही केवळ पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पट पोलीस निरीक्षक श्री भगत यांनी या दृष्टीनं मध्यम मार्ग काढायचा प्रयत्न केला पण दुर्दैवानं ह्या प्रयत्नामध्ये मार्ग निघू शकलेला नाही आणि आज शेवटी या शेतकऱ्यांना आपल्या व्यवसायाच्या हक्कासाठी या ठिकाणी रडरडल्या उन्हामध्ये उपोषणाचं अस्त्र उभारावं लागलेलं आहे तेवढं शक्य होईल तेवढे प्रयत्न हा विषय चर्चेनं समोपचारानं समन्वयानं मार्गी लागावा म्हणून आम्ही मंडळींनी केलं कंपनीच्या बाजूनंही सातत्यानं आम्ही चर्चा करून सोडवू चर्चा करून सोडवू अशा पद्धतीचं म्हणणं येत होतं पण कृती मात्र काही होत नव्हती आणि शेवटी आज ह्या तरुणांच्या या, या मतापगिनींना का या ठिकाणी मार्चच्या या रणमध्ये येऊन बसावं लागलेलं आपली भूमिका काय असेल या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत ते आम्हाला मंगार उचलण्याचं काम असेल पाणी पुरवठ्याचं काम असेल गार्डनचं काम असेल असे सात आठ आयटम्स त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये काम मिळालं पाहिजे आणि त्या दृष्टीनं आमचे प्रयत्न होते यापुढे तोच आमचा प्रयत्न राहील की ह्या मंडळीनं त्यांच्या हक्काचा वाटा मिळाला पाहिजे त्या त्यादृष्टीनं हे उपोषण आहे बारा महिन्या झाले हे प्रकल्पग्रस्त कंपनीबरोबर पत्रव्यवहार करत आहेत असं असताना देखील कंपनीने कुठल्याही प्रकार यांना दाद दिलेली नाही तर आपल्याला असं वाटतं का आज उपोषणाला बसून कंपनीकडून काय आपल्याला त्याच्यावरती काय तोडगा निघू शकेल शेवटी आपण जी राज्यव्यवस्था स्वीकारलेली आहे राज्य घटनेनुसार आपल्या पाहिजे पर्याय उपलब्ध आहेत त्याचा वापर करत आपण या प्रयत्न प्रश्नावर मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय सारी मंडळी निश्चितपणानं जवळजवळ आठ दहा महिने तर प्रयत्न करते पण मी स्वतः दोन अडीच महिने याच्यामध्ये इन्वॉल्व आहे मी अनेक बैठका करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामधनं आत्तापर्यंत मार्ग निघाला नाही गोष्ट खरी आहे पण निश्चितपणानं कंपनीला दाद घ्यावीच लागेल हा विश्वास नव्हता तर रक्त ऊन आहे या उप ऊनामध्ये ही लोक ग्रामस्थ आहेत ते उपोषण करत आहेत जर समजा ग्रामस्थांचं काय बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण असेल जशी आमची मंडळी काटक असते चिवट असते काही होणार नाही निश्चितपणानं आम्ही ना ताकदीनं उपोषण करू पण शेवटी अंतिम जबाबदारी कंपनीचीच असणार आहे याच्या बाबतीत कुठे दुमत असायचं कारण नाही आणि त्याचा विचार कंपनीच्या व्यवस्थापनानं निदान आता तरी केला पाहिजे आणि ठोस भूमिका घेतली पाहिजे की बाबा आपण आठ दहा महिने टाईमपास केला कारणं काही असतील मी काही त्या खोलात जाणार नाही किंवा त्याचा उल्लेख करणार नाही पण आत्ता तरी त्यांनी योग्य ती भूमिका घेऊन हा विषय मार्गी लावला पाहिजे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना स्थानिक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी कंपनीमध्ये रोजगार आणि नोकरी मिळवण्यासाठी हा आमरण उपोषण या ठिकाणी आज चालू केला आहे आणि आम आमच्या मागण्या आहेत की बाबा स्था कंपनीमध्ये जे कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅट्टी कामगार काम कामं चालू आहेत आणि जे परप्रांतीय लोकं करतात त्याच्यामध्ये स्थानिकांना ज्यांच्या शेती शेती गेलेल्या आहेत त्या लोकांना त्याच्यामध्ये सामावून घ्यावं सर अशी तुमच्यावर वेळ का आली आज उपोषण करायची तुम्ही याच्या अगोदर काय कंपनीला पत्रव्यवहार किंवा काय केलेलं आहे तर शेतकरी शेतकरी वर्ष ते दीड वर्षापासून कंपनीला पत्रव्यवहार करतात त्यांना आपल्या मागण्या त्यांना पहिल्याच दिलेल्या आहेत मध्ये चोवीस तारखेला त्यांना आंदोलनाचा इशारा दिला होता परंतु काही मध्यस्थी काढण्याचा प्रयत्न केला सिनियर पी आय आणि आमचे पनवेलचे आमदार बाराम पाटील साहेबांनी त्याच्यामध्ये काही जोडगा न निघल्यामुळं आज या ठिकाणी आम्हाला आम उपोषणाला आज बसावं लागलं सर एकूणच का पुढे काय नक्की आज तुम्हाला त्यांनी उत्तर दिलेलं आहे का अजूनपर्यंत या आमरण उपोषणाचं अद्यापर्यंत कंपनी प्रशासनाकडनं कोणतीही हालचाल या ठिकाणी दिसलेली नाही आम्हाला कोणी या ठिकाणी भेटायला आलेलं नाही समजा या संदर्भात सन्मान्य तोडगा आता नाही निघाला तुमच्या ज्या मागण्या त्या मान्य नाही झाल्या पृथ्व आंदोलनाची भूमिका कशी राहील या ठिकाणी जर मागण्या पूर्ण नाही केल्या तर हा आंदोलन तीव्र होईल मला वाटतं जास्ती तीव्र होण्याच्या अगोदरच त्याही हा निर्णय घ्यावा नाहीतर मग पुढे काही दुर्घटना घडली तर, चालून जे, <laughs> तर ही कंपनी चालवून देतील अशी मला इथले स्थानिक लोकांचे वाटत नाही आंदोलनामध्ये तुम्ही किती आंदोलक आहात म्हणजे महिला पण दिसत आहेत काही वयोवृद्ध महिला दिसत आहेत नाही जेवढ्या महिला आहेत त्या येथील शेतकऱ्यांच्या फॅमिली आहेत सर्व तर त्यातनं पाच सहा लोक इथे उपोषणाला बसले आहेत आणि सर्व पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत कंपनीच्या ह्याच्यासाठी किती शेतकऱ्यांची जागा या ठिकाणी तेरा ते चौदा शेतकऱ्यांच्या जागा गेलेल्या आहेत त्यातनं एक ते दोन शेतकऱ्यांना मला वाटतं तिथे काहीतरी कामं दिलेली आहेत आणि एक दहा शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे पण त्या शेतकऱ्यांचे काय तुम्ही पुरावे कंपनीला दिलेत का की हे शेतकरी आहेत म्हणून खरं तर इथे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते खरं तर मुला तिथले शेतकरी नाही आहेत परंतु कोणीतरी नात्या पोत्या नातू पंतू यांचा काहीतरी आधार घेऊन ते लोक आम्ही शेतकरी आहेत असा दाखला देत आहेत पण तो दाखला या ठिकाणी खोटा आहे व्यवस्थापन काय बोलतो व्यवस्थापन का तयार होत नाही व्यवस्थापनाचं सध्या उर्मटी भाषा आहे त्यांचं म्हणणं तुम्ही काही आंदोलन करा नाही का तर काही करा आम्ही तुम्हाला न्याय देणार नाही तुम्हाला काय करायचं ते करा सर हे कुठपर्यंत तुम्ही ह्याच्याबद्दलचा कोणापर्यंत दिलेला आहे का अर्ज किंवा काही हा आंदोलन खरं तर आपले आमदार बाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आहे त्यांना विचारूनच सर्व ही रणनीती आखण्यात आलेली आहे आणि काही समस्या झाली तर तेच आम्हाला या ठिकाणी आमचं म्हणणं की तुम्ही आंदोलनाबद्दल पत्रव्यवहार केलेला आहे का आम्ही सर्व एसीपी स्टेशन एसीपी सी पी तहसीलदार जिल्हाधिकारी सर्वांना पत्रव्यवहार केलेला कंपनी प्रशासन सर्वांना पत्रव्यवहार केलेला त्यांच्याकडून काय तुम्हाला रिस्पॉन्स रिस्पॉन्स काय नाही आला एक मध्ये मीटिंग झाली होती कंपनी प्रशासनाबरोबर पण कंपनी प्रशासन कंप स्क्रॅप मध्ये फिफ्टी पर्सेंट देण्याचं मान्य केलं परंतु फक्त स्क्रॅपमध्ये फिफ्टी पर्सेंट देण्यामध्ये शेतकरी शेतकऱ्यांनी ती मान्य नाही त्यांचं म्हणणं तुम्ही दुसऱ्या कामामध्येही आम्हाला सामावून घ्या आणि स्क्रॅपचा विषय इथे असा आहे की सहा महिने ते वर्षामध्ये फक्त स्क्रॅप निघत असतो मग आणि इथे दहा ते बारा परिवार या कंपनीबरोबर जुळलेले आहेत मग त्या स्क्रॅपमध्ये त्यांचा उदरनिर्वाह होणार नाही मी विनायक दामोदर पाटील माझ्या आजोबांची जमीन हायकल कंपनीमध्ये गेलेली आहे असे मी एम आय डी सी ऑफिसमधून लेटर काढून मला समजलं तर ते एकवीस सायक्रल कंपनीमध्ये आमची वडील उपाशी जमीन केलेली आहे म्हणून आम्ही आम्हाला उदरनिर्वाहाचं साधन राहिलं नाही आणि त्यासाठी आम्ही सायकल कंपनीमार्गे आम्हाला उदरनिर्वाहाचं साधन प्राप्त करून द्यावे यासाठी मागे मागत आहोत त्यामध्ये आम्ही जे काही कंपनीमध्ये कामं आणि शेतकऱ्यांना सोयीस्कर अशी होती अशीच आम्ही काम कंपनीचं वर्ष मागतो आपण उपोषण करताना तुम्ही काय खबरदारी घेतली जसं उपोषण करताय तसं काय कमी जास्त झालं तुम्ही तुमचे बी पी किंवा कोणाला डायबेटीस असले काही प्रकार आहेत का कारण उन्हात तुम्ही उपोषण करताय सध्या तर नाही पण एवढा तीव्र ऊन पडत असल्याने कोणाला काय त्रास होईल याचा का आम्ही पण सांगू शकत नाही मग याला जबाबदार कोण असेल कमी जबाबदार झालं याला जबाबदार कंपनी प्रशासन आणि पोलीस प्रशासन कारण की याचीच वारंवार आम्ही पोलीस प्रशासनाला दखल देत आलो तर आम्ही मागे चोवीस तारखेला उपोषणाचं लेटर दिलं होतं त्यामध्ये डी सी बी साहेब यांनी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला परंतु त्या कंपनी काय मानत नाही कोणाला ते करत नाही त्याच्यामुळे आम्हाला शेवटचा पर्याय नाही जाणे उपोषणाची उपोषणाचे बिल आलेली उपोषणाचं कारण मॅडम असं आहे की आमची आजोबाची जमीन हायकल कंपनीमध्ये गेलेली आहे आता आमच्या वडिलांना शिक्षण मिळतं त्याचे मुलं ते काय परत आणि आवाज आवाजगारा जोरात मी विनायक दामोदर पाटील माझ्या आजोबांची जमीन हायकल कंपनीमध्ये गेलेली आहे असे मी एम आय डी सी ऑफिसमधून लेटर काढून मला समजलं तर ते एकवीस हायकल कंपनीमध्ये आमचे वडीलोपाची जमीन केलेली आहे म्हणून आम्ही आम्हाला उदर उदरनिर्वाहाचं साधन राहिलं नाही आणि त्यासाठी आम्ही हायकल कंपनीमध्ये आम्हाला उदरनिर्वाहाचं साधन प्राप्त करून द्यावे यासाठी मागे मागत आहोत त्यामध्ये आम्ही जे काही कंपनीमध्ये कामासाठी आणि शेतकऱ्यांना सोयीस्कर अशी होती अशीच आम्ही काम कंपनी आपण उपोषण करताना तुम्ही काय खबरदारी घेतली का जसं तुमचं उपोषण करताय तसं काय कमी जास्त झालं तुम्ही तुमचे बी पी किंवा कुणाला डायबेटीज असले काय प्रकार आहेत का कारण उन्हात तुम्ही उपोषण करताय सध्या तर नाही हे पण एवढं तीव्र ऊन पडत असल्याने कोणाला काय त्रास होईल याचं तर आम्ही पण सांगू शकत नाही मग याला जबाबदार कोण असेल या उन्हाचं काय कमी जास्त झालं याला जबाबदार कंपनी प्रशासन आणि पोलीस प्रशासन कारण की याचीच वारंवार आम्ही पोलीस प्रशासनाला दखल देत आलो ना आम्ही मागे चोवीस तारखेला उपोषणाचं लेटर दिलं होतं त्यामध्ये सी पी साहेब यांनी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला परंतु त्या कंपनी काय मानत नाही कोणाला ते करत नाही त्याच्यामुळे आम्हाला शेवटचा उपोषणाचे बिल आले आज इथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहात काय सांगाल आणि काय कारण आहे उपोषणाचं कारण मॅडम असं आहे की आमची आजोबांची जमीन आयकल कंपनीमध्ये गेलेली आहे आता आमच्या वडिलांना शिक्षण मिळतं जे मुलं ते काय मी विनायक दामोदर <coughs> पाटील माझ्या आजोबांची जमीन आयकल कंपनीमध्ये गेलेली आहे असे मी एम आय डी सी ऑफिसमधून लेटर काढून मला समजलं तर ते एकवीस हायकल कंपनीमध्ये आमची वडीलोपांची जमीन गेलेली आहे म्हणून आम्ही आम्हाला उदरनिर्वाहाचं साधन राहिलं नाही आणि त्यासाठी आम्ही हायट्रो कंपनीमध्ये आम्हाला उदरनिर्वाहाचं साधन प्राप्त करून द्यावे यासाठी मागच्या मागत आहोत त्यामध्ये आम्ही जे काही कंपनीमध्ये कामं चालतील आणि शेतकऱ्यांना सोयीस्कर होती अशीच आम्ही कामं कंपनी जाऊ शकणार आपण उपोषण करताना तुम्ही काय खबरदारी घेतली का जसं तुम्ही उपोषण करताय तसं काय कमी जास्त झालं तुम्ही तुमचे बी पी किंवा कोणाला डायबेटीज असले काय प्रकार आहेत का कारण उन्हात तुम्ही उपोषण करताय सध्या तर नाही हे पण एवढा तीव्र ऊन पडत असल्याने कोणाला काय त्रास होईल याचा का आम्ही पण सांगू शकत नाही मग याला जबाबदार कोणते कोणाचं काय कमी जास्त झालं था याला जबाबदार कंपनी प्रशासन आणि पोलीस प्रशासन कारण की याची वारंवार आम्ही पोलीस प्रशासनाला दखल देत आलो ना तर आम्ही मागे चोवीस तारखेला उपोषणाचं लेटर दिलं होतं त्यामध्ये डी सी पी साहेब यांनी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला परंतु त्यात कंपनी काय मानत नाही कोणाला ते करत नाही त्याच्यामुळे आम्हाला शेवटचा पर्याय येईल उपोषणाची आहे आजची उद्योगनगरी न्यूज ला सबस्क्राईब बेल आयकॉनला ला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा